या सायकल वारीच्या निमित्ताने आम्ही प्रत्येक वर्षी सामाजिक संदेश जो आपला बांधिलकीचा असेल, यामध्ये आपल्याला पर्यावरणाचा जो आता ऱ्हास होत चालला आहे तो वाचवण्यासाठी आणि झाडं लावा झाडं जगवा यासारखे संदेश देऊन आम्ही पंढरपूरपर्यंत येत असतो. मुळातच ही पंढरपूरची वारी ही काही स्पर्धा नाही आहे, ही वारी आहे. म्हणजे तुम्ही एक विठ्ठल चरणी आपलं एक सद्भावना घेऊन जात असता आणि वारीचा आनंद घेत असता.
मी आहे ना 70 किलोमीटर सायकल चालवली आणि माझ्या पप्पांनी पण मदत केली आहे.
आम्ही दोघंही नवरा बायको दरवर्षी येतो. मागच्या वर्षीपासून सुरुवात केली आहे. आता यावेळी पण 150 किलोमीटर, 150 किलोमीटर आमचं सायकलिंग झालं दोघांचंही.
गुडघे वगैरे काही दुखत नाही. माझी ही दुसरी वारी आहे 8 दिवसातली. या वयामध्ये मी दररोज 5 किलोमीटर रनिंग असतं, 40 किलोमीटर सायकलिंग असतं आणि संध्याकाळी इव्हिनिंग वॉक 7 किलोमीटर रोज डेली करीत असतो आणि संडेला 100 किलोमीटर सायकलिंग माझं नित्यनियमानं चालू आहे. त्यामुळे शारीरिक व्याधी कुठलीही मला नाही.
सध्या आषाढवारी सोहळा सुरू आहे आणि अनेक संतांच्या पालख्या या पंढरपुरामध्ये आता दशमीला दाखल होणार आहेत. सर्व संतांच्या पालख्या आता या पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झालेल्या आहेत. मात्र सातारची अशी एक आगळी वेगळी दिंडी आहे जी सायकल वारी म्हणजे हरितवारीचा संदेश देत सातारहून यांनी पंढरपूर गाठलेला आहे आणि हरित वारीचा यांनी संदेश दिलेला आहे. नक्की त्यांना ही कल्पना कशी सुचली, त्यांच्या संकल्पनेला किती वर्ष झाली आणि त्यांची ही संकल्पना करण्याची इच्छा त्याच्या मागची काय आहे हे सर्व जाणून घेणार. सर, तुमचं नाव सांगा आणि ही कल्पना कशी सुचली?
मी संतोष शेडगे. आम्ही सर्वजण सातारा सायकलिंग क्लबचे मेंबर्स आहोत आणि आम्ही बघितलं की साताऱ्यातून किंवा पूर्ण महाराष्ट्रभरातून गेले 1200 वर्ष झाले दिंड्या, पताका आणि चालत वाऱ्या आपण बघत असतो. मग आम्ही पण एक विचार केला की बाबा आपण सायकली एरवी चालत असतो तर आपण सायकलवरती का जायचं नाही? बरं, सायकलवरती जायचं तर मग एखादा असा संदेश आपण का द्यायचा नाही ज्यामुळे आपल्या पर्यावरणाला पोषक अशा काही गोष्टी आपल्याला सांगता येतील. म्हणून आम्ही ही सायकलवारी चालू केली आणि या सायकलवारीच्या निमित्ताने आम्ही प्रत्येक वर्षी सामाजिक संदेश जो आपला बांधिलकीचा असेल, यामध्ये आपल्याला पर्यावरणाचा जो आता ऱ्हास होत चालला आहे तो वाचवण्यासाठी आणि झाडं लावा झाडं जगवा यासारखे संदेश देऊन आम्ही पंढरपूरपर्यंत येत असतो.
खरं पाहिलं तर तुमच्या ग्रुपकडे पाहिलं तर सगळे वेगवेगळ्या वयोगटातले आहेत, महिला देखील आहेत, लहान मुलं देखील आहेत, तरुण आहेत, ज्येष्ठ आहेत. ह्याची सगळी तुम्ही सांगड कशी घातली?
खरं म्हणायला गेलं तर सायकलिंग निश्चितच.
कारण अंतर खूप आहे.
खरं जर आपण बघायला गेलो तर सायकलिंग हा प्रकार किंवा हे खेळणं किंवा वाहन म्हटलं तर शालेय वयातच आपण प्रत्येकजण चालवत असतो. म्हणजे माझ्या लहानपणी मी 40-40 किलोमीटर सायकल चालवली. सायकल एक मजेदार वाहन आहे आणि घरातली पण त्यावेळेस रोकायची नाहीत, कारण ते एक म्हणजे काय म्हणतात त्याला की वाहतुकीचं सगळ्यात सोपा मार्ग आणि पहिलं वाहन असतं प्रत्येकाच्या लाईफमध्ये. आज जर आपण बघतो तर मुलाला सगळ्यात अगोदर आवडतं खेळणं किंवा आवडीचं खेळणं म्हटलं तर सायकल आहे किंवा वाहन आहे. आमच्या ग्रुपमध्ये पण अशी बरीच मुलं रेग्युलर राईड्सला येत असतात, त्यांच्या 25-50 अशा राईड्स होत असतात. मुळातच ही पंढरपूरची वारी ही काही स्पर्धा नाही आहे, ही वारी आहे. म्हणजे तुम्ही एक विठ्ठल चरणी आपलं एक सद्भावना घेऊन जात असता आणि वारीचा आनंद घेत असता. मग यामध्ये लहान मुलं, महिला, वयोवृद्ध यांनी का पाठीमागं थांबायचं? आणि मुळात याला स्पीडचं हे नसतंय की एवढ्या लिमिटमध्ये तुम्ही पोचायचे किंवा आम्ही सर्व सायकल प्रेमींना घेऊन येत असतो.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्रो, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी bankofmaharashtra.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
त्यामुळे लहान काय आणि मोठा काय, आमच्यासाठी तो सायकल वारकरीच आहे.
कसा होता अनुभव आणि किती किलोमीटर सायकल चालवली? पाय दुखतात का?
नाही, मी आहे ना 70 किलोमीटर सायकल चालवली आणि माझ्या पप्पांनी पण मदत केली आहे आणि चांगलाच होता.
हां, चांगलाच होता.
हो.
भीती नाही वाटली सर रस्त्याला सगळी गाडीला हायवे चालवताना वगैरे, किंवा स्पर्धा तो पुढे गेला मागे गेला?
थोडीशीच वाटत होती भीती.
हां.
म्हणजे बस यायचे ना तेव्हा असं वाटायचं की बस आपल्या इकडेच येते.
आणि आता एवढे रस्ते चांगले झाले, त्याचं कसं काय?
चांगले म्हणजे उतार चांगले जातात आणि वरती जायचं म्हणजे अवघड.
चढायला खरं निश्चित आहे, लहान आहे तो, चढायला त्याला दम लागणारच आहे. मात्र पप्पांसोबत त्यांनी 70 किलोमीटर सायकल चालवली, खरं कौतुकास्पद आहे. मॅडम, अनुभव कसा होता आणि घरच्यांचा कसा सपोर्ट होता?
हो, मी डॉक्टर मनीषा थोरात. आम्ही दोघंही नवरा बायको दरवर्षी येतो. मागच्या वर्षीपासून सुरुवात केली आहे. आता यावेळी पण 150 किलोमीटर, 150 किलोमीटर आमचं सायकलिंग झालं दोघांचंही. आमच्या घरून पण खूप चांगला सपोर्ट असतो. चांगलं हे करण्यासाठी आपण म्हणतो ना, जिथं मन शांती मिळते किंवा देवाच्या चरणी थोडंसं आपण काही गोष्टी आपण अर्पण करतो, तर त्यामुळं ह्या ह्याच्यात आम्हाला खूप छान वाटलं. नियोजन पण छान होतं. संतोष सरांनी जसं सांगितलं तसं सायकलिंग आणि हे एक पहिलं वाहन जसं आहे, त्याच्यामुळं मग त्याच्या बरोबरच आपला व्यायाम, मग मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य ह्या गोष्टी व्यवस्थित राहतात. म्हणून आम्ही कायम व्यायाम करतोच. तर त्याचं एक हे निमित्त आहे की खूप छान वाटलं पंढरपूरच्या चरणी येऊन.
पंढरपूरच्या चरणी येऊन सातारामधील विविध भागातील आणि वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रातील लोक येऊन ही सायकल स्वारी म्हणजेच पंढरीची वारी पूर्ण करतात. या सायकल स्वारीमध्ये सर्वात ज्येष्ठ देखील आहेत आपल्या समवेत. गुडघे दुखतात का?
गुडघे वगैरे काही दुखत नाही. माझी ही दुसरी वारी आहे 8 दिवसातली.
8 वाजता दुसरी.
हां, कोरेगाव पण फाउंडेशन कोरेगाव मार्फत मी 6 तारखेला आणि 7 तारखेला इथं अपडाऊन केलेलं आहे. 270 किलोमीटर सायकलिंग करून पुन्हा सातारा क्लबचा मेंबर असल्यामुळं मी पुन्हा पर्यावरणपूरक रॅलीचा मध्ये सहभाग नोंदवला आणि 140 किलोमीटरचं अंतर पार केलं. कुठलेही शारीरिक अडचण आलेली नाही.
खरं ही गोष्ट सरावाने साध्य होते. आज तुम्ही एवढं केलंय, रोज या वयात तुम्ही कसा सराव करता आणि किती करता?
या वयामध्ये मी दररोज 5 किलोमीटर रनिंग असतं, 40 किलोमीटर सायकलिंग असतं आणि संध्याकाळी इव्हिनिंग वॉक 7 किलोमीटर रोज डेली करीत असतो आणि संडेला 100 किलोमीटर सायकलिंग माझं नित्यनियमानं चालू आहे. त्यामुळे शारीरिक व्याधी कुठलीही मला नाही.
खरं आरोग्याबरोबर देखील पर्यावरण ही संपूर्ण सांभाळत आहेत अशी ही साताराची सायकलस्वारी अर्थात दिंडी. कॅमेरामन सौरभ मानेसह मी प्रीतम पुरोहित, डिजिटल प्रभात, पंढरपूर.